दलित समाजातील महिलेवर घरात घुसून अत्याचार व मारहाण करणाऱ्या खासदार Nilesh lanke यांच्या समर्थकांवर कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे.
पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महिलेला खासदार Nilesh lanke यांच्या समर्थकांनी घरात जाऊन केलेल्या मारहाणीची आणि अत्याचाराची घटना गंभीर असून यातील आरोपींना जामीन होणार नाही अशा पद्धतीची कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक ahmednagar यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. ahmednagar जिल्ह्यातील आरपीआयच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत निवेदन सादर केलं. तर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, पारनेर तालुका अध्यक्ष राजू उबाळे, श्रीगोंद्याचे राजा जगताप, पाथर्डी तालुका अध्यक्ष बाबा राजगुरू, राहता तालुका अध्यक्ष करण कोळगे, अमित काळे, अजय सोनवणे, स्नेहल सांगळे, वैशाली सोनवणे आदी उपस्थित होते. तर या शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनात पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील घटनेत राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे खासदार Nilesh lanke यांचे कट्टर समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांचा प्रचार केल्याच्या कारणातून vikhe समर्थक प्रितेश पानमंद यांना मारण्याच्या हेतूने त्यांच्या घरी गेले. मात्र ते घरात नसतानाही लंके समर्थकांनी प्रितेश यांच्या पत्नी तसेच आईला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. अंगावरील ड्रेस फाडून लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं, तर पोटातही लाथा मारल्या. या घटनेनंतर संबंधित महिलेला पोलीस स्टेशनलाही जाता येऊ नये असं दहशतीचं वातावरण निर्माण केलं गेल्याची बाब पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिली. तर या घटनेमुळे पीडित कुटुंबीय आजही भीतीच्या सावटाखाली असून गावातही तसंच वातावरण आहे. राजकीय वैमनस्यातून अशा प्रकारे घडलेलं कृत्य निंदनीय असून त्याची गंभीर दखल पोलीस प्रशासनानं घेऊन यातील सर्व आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिष्टमंडळाने निवेदनातून केली. तसेच राजकीय दबावातून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम झालं तर संपूर्ण जिल्ह्यात आरपीआयच्या वतीनं आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर या घटनेबाबत आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांना माहिती देण्यात आली असून त्यांनी देखील याबाबत चिंता व्यक्त केली. तर लवकरच पीडित कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मंत्री आठवले हे पारनेर येथे येणार आहे. आरोपींना कुठल्याही परिस्थितीत जामीन होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनानं घ्यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे.
तालुक्यामध्ये गोरेगाव या गावामध्ये निवडणुकीच्या वादातून जी घटना घडली, त्या घटनेमध्ये एका आमच्या दलित महिलेला घरात घुसून मारहाण झाली.
आणि मारहाणीमध्ये किमान 20 ते 25 जणांचा टोळका होता. आमचं म्हणणं होतं की निवडणुकीमध्ये वाद होत राहतात, परंतु एखाद्या महिलेवर हात टाकणे अतिशय चुकीची गोष्ट आहे. म्हणून या आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई आपल्या SP साहेबांनी केली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी SP कार्यालयात आलो होतो. आणि आरोपी जर लवकर अटक झाली नाही तर आम्ही 100% ह्या घटनेला आम्ही जिल्हाभर आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत. याची नोंद या जिल्ह्यातली कलेक्टर साहेब असो, SP साहेब असो आणि पारनेर तालुक्याचे जे PI आपले तोफखान्याचे PI यांनी सर्वांनी या घटनेची नोंद घ्यावी असे आमचं आव्हान आज आम्ही करण्यासाठी आलो आहोत. आमच्यासोबत दक्षिण जिल्हाध्यक्ष संजीव भैलुमे, तसेच युवकाचे जिल्हाध्यक्ष बनसोडे, पारनेर तालुका अध्यक्ष राजू उबाळे, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष राजू भाऊ जगताप, परत आमचे अमित भाऊ भिंगार युवक जिल्हाध्यक्ष अमित भाऊ काळे, करण भाऊ कोळके, भाऊ पवार, आमचे गैज दादा राजू भाऊ जगताप श्रीगोंदाचे अध्यक्ष, तसेच आमच्या महिला, सगळ्या महिला, आमच्या सर्व उत्तर दक्षिणचे सर्व पदाधिकारी या घटनेला निश्चित करण्यासाठी आज इथं आलो आहोत.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.